लोक जे काही केलं नाही अशा पद्धतीनं विकास हा आम्ही करू लागलो असा खोटा नाटा आमचे व्हॉट्सअप चेकअप करून या ठिकाणी दाखवण्याचा खोटा प्रयत्न काही मंडळी या ठिकाणी करू लागलेले. मला एक साधा प्रश्न पडतो की सरकार आमचं आहे, सरकार आमच्या विचाराचं आहे आणि कोणीतरी उठतो आणि बोर्ड लावतो की मेडिकल कॉलेज आम्ही आणलं, हे कधी काही इतिहासात शक्य आहे का? हे ज्याचं सरकार नाही आणि तुमचं सरकार असताना तुम्हाला दिवे लावता आले नाही, तुमचं सरकार असताना तुम्हाला मेडिकल कॉलेज आणता आलं नाही, हे दादानी आम्ही प्रयत्न करून हे मेडिकल कॉलेज जालन्याला आणलं आणि खोटं श्रेय या ठिकाणी काही लोक मंडळी या ठिकाणी घेऊ लागलेली. आता त्यांनी सांगितलं की बाबा काही गाडीवाला जागेमध्ये अडचण होऊ लागला, अरे आम्ही जे कॉलेज आणलं दादानी आम्ही, आणि आम्ही कशासाठी अडचण या ठिकाणी आणू? जगाच्या पाठीवर असं कुठं होतं का विरोधी पक्षाला अशा प्रकारचं मेडिकल कॉलेज मिळेल, विरोधी पक्षाचा माणूस प्रयत्न करतो त्याला मेडिकल कॉलेज मिळेल? ह्या सर्व फंट्या मारायच्या गोष्टी आहेत, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, अशा पद्धतीच्या गोष्टी या ठिकाणी चालू आहेत. डेप्युटीमध्ये आम्ही निधी आणला, आता तुम्ही बघता की एकशे एक कोटी या ठिकाणी आम्ही दिले, दादानी आम्ही सर्वांनी दिले, हे सर्व काम आमच्या प्रयत्नाने या ठिकाणी आणले. आमचे कोणतरी व्हॉट्सअप चेकअप करायचं आणि आमच्या नावाने या ठिकाणी करायचं. दादा परवा तुम्ही आम्ही मी स्वतः माननीय.